अबब, बिटल शेळीचा तब्बल एक लाख एक हजार भाव, वाळव्यात चर्चेचा विषय. वाळवा, गोटखिंडी, तालुका वाळवा येथील युवा शेतकरी दीपक नांगरे यांच्या बिटल जातीच्या शेळीने तब्बल एक लाख एक हजार इतका विक्रमी दर मिळवत सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. गावात आणि संपूर्ण वाळवा तालुक्यात याची जोरदार चर्चा रंगली असून शेळीच्या या अव्वल दराने शेतकरी व पशुपालक थक्क झाले आहेत. विशेष म्हणजे एवढ्या मोठ्या भावाने विकली गेलेली शेळी अनेक ठिकाणी म्हशीपेक्षा जास्त किमतीची ठरली असून व्यवहाराच्या ठिकाणी अक्षरशः लोकांची झुंबड उडाली. खरेदी विक्रीचे प्रत्यक्ष साक्षीदार होण्यासाठी गावातील तरुण शेतकरी मोठ्या संख्येने जमा झाले होते. ही शेळी अवधूत चिखलगुट यांनी विकत घेतली असून व्यवहाराच्या क्षणी वातावरणात प्रचंड उत्सुकता पाहायला मिळाली. शेतकरी दीपक नांगरे म्हणाले, ही शेळी बिटल जातीची असून लहानपणापासून विशेष प्रेमाने संगोपन केले आहे. तिचा दर्जा, शरीर बांधा आणि उत्तम आरोग्य पाहता चांगला दर मिळेल अशी अपेक्षा होती, पण एवढा मोठा भाव मिळेल ही स्वप्नातही वाटले नव्हते. या व्यवहारानंतर परिसरात दीपक नांगरे यांच्या पशुपालन कौशल्याची सर्वत्र दाद मिळत असून बिटल शेळीच्या दराने स्थानिक बाजारपेठेत अव्वल भाव म्हणून नोंद झाली आहे. शेळीला मिळालेला हा उच्चांक दर सध्या वाळव्यात चर्चेचा प्रमुख विषय ठरला आहे.